Bandhkam kamgar yojana सध्या बंद आहे. काय आहे खरी परिस्थिती या संदर्भात आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता की सध्या आपण महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ याच्या साईटवरती आहोत. ही साईट बांधकाम कामगाराची ऑफिशियल साईट आहे. याच्यावरूनच आपण सर्व काम करू शकतो. नवीन रजिस्ट्रेशन असू द्या, कोणत्याही योजनेचा क्लेम असू द्या, या एखादा फॉर्म रिन्युअल करणं असू द्या, सर्व कामे आपण या साईटवरूनच करू शकतो. तर ही साईट, तर आता आपण पाहूया की या साईटवरती नेमका प्रॉब्लेम काय आलेला आहे. तर आपण या रजिस्ट्रेशनवरती क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपल्यासमोर काय अशा प्रकारची एक सूचना आलेली आहे. तर इथं काय आलेलं आहे आपण पाहूया. इथं पाहूया की प्लीज नोट, म्हणजे कृपया लक्ष द्या सांगितलेलं आहे त्यांनी. Registration, new registration, renewal and claims application has been stopped during the code of conduct. म्हणजे यांचं म्हणणं आहे की सध्या आचारसंहिता सुरू आहे, त्या काळामध्ये आपण नवीन रजिस्ट्रेशन करू शकत नाही, एखादा फॉर्म रिन्युअल करू शकत नाही व आपण एखाद्या योजनेचा क्लेम देखील घेऊ शकत नाही. तर जेव्हा आचारसंहिता संपन त्यानंतर ही साईट सुरळीत करण्यात येईल असं देखील आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. तर जोपर्यंत आचारसंहिता आहे तोपर्यंत आपण आता या साईटमार्फत कोणताही फायदा घेऊ शकत नाही. हिची सर्व हिची नोंद आपल्या आता काम बांधकाम कामगारांनी नक्की घ्यावी. तर ही होती माहिती की आपली साईट बंद झालेली आहे का, काही योजनाच बंद झालेली आहे, या संदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.